मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मागच्या वेळेला मी काहीतरी ठरवलं होतं, ते झालंच नाही.
आज आपण तयार करतो आहोत च्यवनप्राश हे महान औषध.
पहिल्या वेळेला जे होतं तसं उलट करायला जातं, ते काहीतरी वेगळंच होतं.
आवळा हे आयुर्वेदाने आणि आपल्या भारताने जगाला दिलेलं वरदान आणि त्यापासून बनवलेलं उत्तम रसायन म्हणजे च्यवनप्राश. तर हा च्यवनप्राश कसा बनतो त्याची प्रोसेस आज आपण समजावून घेऊया. आम्ही घेतला होता 200 किलो आवळा आणि त्या आवळ्याला काढ्यामध्ये उकळून त्याचा पल्प बनवून हा पल्प भाजून तयार आहे. या पल्पला बनवायला साधारण 12 ते 13 तास लागले. आणि यानंतर हा आहे साखरेचा पाक. याच्यामध्ये 200 किलो साखर आणि औषधी काढा. तुम्ही बघू शकता हा पाक कसा उकळतोय.
केला की
पोळी पाक झाल्यानंतर यामध्ये आवळ्याचा पल्प मिक्स करून आपण बनवणार आहोत च्यवनप्राश.
थोडासा बिझनेस.
आज आमच्याबरोबर आहेत doctor Anand Buchke, MD Ayurveda, doctor Bipin Bora, MBBS family physician आणि आमचे सहाय्यक सर्जेराव आणि आमची एडिटिंग टीम पराग,
कॅमेऱ्याच्या मागे जा पुढे.
नेहमी कॅमेराच्या मागे असणारे आमचा पराग. आयुर्वेदामध्ये कुठल्याही औषधासाठी पाकाची परीक्षा खूप महत्त्वाची आहे, कारण पाक उत्तम झाला तरच औषध उत्तम टिकते. च्यवनप्राश हे टिकाऊ औषध असल्यामुळे ते चांगले टिकावे म्हणून याचा खूप बारकाईने शास्त्रीयदृष्ट्या पाक केला जातो आणि हा त्याचा की पॉइंट आहे.
काय झालं, टेस्टिंग होईल त्यो
दरवर्षी गेली 30 वर्ष आम्ही च्यवनप्राश बनवत आहोत.
पाहिजे फ्रेश म्हणजे आता पाहिजे.
दरवर्षी वाढत्या प्रमाणात च्यवनप्राश बनतो. यावर्षी आत्ताचा हा च्यवनप्राश म्हणजे आत्तापर्यंतचा उच्चांक आहे. साधारण 300 ते 350 किलो च्यवनप्राश तयार होणार आहे.
त्याला थोडंसं पाणी पाहिलं ना.
दोन झाले.
बऱ्याच जणांना उत्सुकता असते की नेमका च्यवनप्राश कसा बनतो. बऱ्याच कंपन्या, मल्टीनॅशनल कंपन्या आता Ayurvedic औषधे बनवतात, पण हा च्यवनप्राश जेव्हा वैद्य बनवतात तेव्हा खूप काळजीपूर्वक बनवला जातो. कंपन्या बरेचदा मार्केटिंगसाठी, त्यांच्या फायद्यासाठी औषधे कमी आणि साखर जास्त टाकतात, पण अष्टांगहृदय आणि चरक या ग्रंथांचा रेफरन्स घेऊन आम्ही अगदी तेवढ्याच प्रमाणात आवळे आणि साखर टाकतो. मॅन्युअली त्याला इतका वेळ शिजवतो, काढ्याचा त्याच्यावर संस्कार करतो. त्यामुळे या औषधाचे रिझल्ट्स अगदी उत्तम आहेत. या औषधाचे गुण आणि त्याची प्रोसेस याविषयीचा मोठा व्हिडिओ Arham Ayurvedवर लवकरच येणार आहे. आज जे प्रेक्षक जॉईन झालेत त्यांचं या लाईव्ह सेशनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे.
लाईट इकडून आहे, लाईट इकडून आहे.
दोन्ही हाताला ती आपल्याला पहिल्यांदा बाहेर फुटायला लागते ना, त्यानंतर ती गोळी बंद झाली.
पराग, लाईट. वायफायचा पासवर्ड
काय होणार? अजून असं फुटत नाही आहे ना,
मॅडमला सांग.
नाही.
पाणी आहे ना, मस्त आहे ना.
हो, पाणी आहे.
हे
मॅडम, कनेक्ट करा ना.
त्याला पासवर्ड नाही दिलीप बोरा 40 पासवर्ड नाही.
पासवर्ड पहिली.
90993 9225.
4G वाला ना
हा.
तो
9225099035.
तो ऑटोच करून ठेवला आता.
परागचं पण कर.
नाही आहे पासवर्ड तो वाला नाही होणार आणि ते पण जॉईन करू लाईव्ह सेशन.
हम्म. तीन दिसतात आता. तू झालाय? पासवर्ड टाकून घे आणि याच्यात चालू कर. तुझ्या मोबाईलमध्ये पासवर्ड टाकून.
यूट्यूब चैनल में जाओ आणि नंतर लाईव्ह जॉईन करू.
नाही तर मी याला लाईव्हला पासवर्ड सांगतो.
नाही, वायफायचा पासवर्ड सांग. ते काय आपापल्या याच्यावर जॉईन व्हायचं, पण वायफाय कनेक्ट झालं तर पासवर्ड ना. हा साधारण एवढ्या मोठ्या प्रमाणात च्यवनप्राश बनवायला साधारण 24 ते 30 तास लागतात आणि थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आणखी औषधे, खत अशी बरीच प्रक्रिया असते. त्यामुळे पूर्ण प्रक्रिया जवळजवळ 3 दिवस चालते. आणि याच्या आधी च्यवनप्राश करायचा त्याच्या आधी जवळजवळ 8 ते 10 दिवस तयारी करावी लागते. ही सगळी तयारी करून आता आपण शेवटच्या स्टेपची प्रोसेस जी आहे ती आपण आज पाहत आहोत. च्यवनप्राश हा लेह स्वरूपातले औषध आहे. लेह म्हणजे चाटून खाण्याचे औषध. च्यवन ऋषी पुराण कथांमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. या च्यवन ऋषींनी हे रसायन घेतल्यामुळे त्यांना पुन्हा तारुण्य प्राप्त झाले अशी पुराणातली कथा आहे आणि ती बऱ्याच अंशी खरी आहे. असेच तारुण्य प्राप्त होण्यासाठी रसायन औषधींचे सेवन केले जाते आणि त्यातले सर्वात उत्तम औषध आहे च्यवनप्राश. आवळा हा व्हिटॅमिन सीचे भांडार आहे. आवळ्यामधले व्हिटॅमिन सी कितीही गरम केले तरी नष्ट होत नाही. त्यामुळे त्या व्हिटॅमिन सीचा टिकाऊपणा वाढवण्यासाठी, त्याला आणखी अपग्रेड करण्यासाठी आपण हे औषध बनवतो आहोत.
झालं का नाही?
कोणतं आहे हे का?
बघ ना आता, मला नाही समजत आहे, म्हणून तर मी तुला म्हटलं.
आवाज येत नाही.
बिलकुल नाही येत आहे.
हे आपण म्यूट करणे रखो, हे म्यूट करणे रखो. आवाज फुल आहे आवाज, म्यूट करो म्हणजे आतमध्ये नाही. हे सगळे येणार काही.
लाईव्ह आहे.
कनेक्ट नाही होते का?
कनेक्ट नाही होते.
लाईव्ह असताना हे येतात, ते लाईन्स येतील, सगळे येतील.
हा, मग
ते ना मॅडम जवळ पासवर्ड टाक.
तो कॉपी करून.
ठीक आहे.
लोणी लागले.
तीन आहेत.
आता घातल्याने सगळं पाणी आलं तर आतमध्ये.
पोस्ट करता येते.
माझं नाही कनेक्ट झालंय.
2 तास झाले.
सर, हे 4Gचा पासवर्ड सांगितला का तुम्ही?
हां.
4Gचा.
तुम्ही हे जरी पाहिलं ना, आजारी रंग आला
माझं पण नाही झालं.
पासवर्ड चुकलं, पासवर्ड पण
तरी पाणी दिसलंच नाही आपल्याला खालचं.
50.
लक्षात येत आहे का?
हां.
फक्त आपल्या वरच्या फेसाचा रंग बदलला. म्हणजे त्या गोष्टी.
हम्म.
9225
99225
50
रॉंग पासवर्ड म्हणतोय.
90 32.
90 32.
हा, नाही, मी टाकला नाही.
झाला.
झाला का तुझा लाईव्ह कनेक्ट?
9225 50 90.
शेअर नाही होणार आता.
होईल. करता येतो ना.
बारक्या पातेल्यात बसतं एवढं तर किती बरं झालं. हा, किती बरं आलं आता. 100वाला सुद्धा आपल्याला पुरत नाही.
हां, 450.
450 लिटर होईल. साईज नुसार.
म्हणून ना मला वाटतं साखर भिजवून ठेवायला.
नाही नाही, एक पातेलं आहे ना, मोजून टाका ना, ते 450 लिटर पाणी बसतं म्हणलं. मग ते म्हणून ना तुमची टेन्शन केलं असेल तर नाही होणार.
कुठलेही Ayurvedic औषध बनवणे हे तसे खरं पेशन्सचे काम आहे. आणि तुम्ही पाहत आहात काल रात्री 12पासून आम्ही हे औषध बनवतो आहोत, पण याचे गुण माहिती असल्यामुळे एवढे एफर्ट्स घेणं त्यासाठी वर्थ वाटतं, म्हणून आम्ही पुन्हा पुन्हा पेशंट्ससाठी हे औषध बनवत असतो. गेली अनेक वर्षे मी प्रॅक्टिसमध्ये स्वतः बनवलेला च्यवनप्राश वापरते आणि त्याचे गुण आम्ही पाहत आहोत. ज्यांना च्यवनप्राश हवा असेल त्यांनी नक्की संपर्क साधावा.
आता बरी आली.
करू बंद? बारीक बारीक अजून बारीक करायचं का?
बारीकच आहे आता.
नाही.
उतू जाईल अंग,
नाही.
मणी काढून टाकायची का?
मला वाटतं एक तर दक्षचे पप्पा असणार.
उतू जाईल अंग, बारीक नको का?
दक्षचे पप्पा असतील.
थोडंसं बारीक आहे.
अशी पाहिजे थोडंसं
दक्षचे पप्पा.
म्हणजे अशी मळीची उकळी पडली पाहिजे अशी.
बंद नको करू. आले तेच म्हणलं ना, एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये अजून आपल्याला पाणी दिसत नाही.
तुझं चालू आहे की नाही? दोन तीन.
खालचा हा वरचा टेप खालचा दिसायला पाहिजे.
वास वास येतोय छान, पाकाचा वास.
मागच्या वेळेला झाला
मी जास्त जवळ आहे कॅमेऱ्याच्या.
तुमच्या व्ह्युअरपैकी कोणी पाक केलेला आहे का?
मोठ्याने बोल थोडं.
पाकाच्या वेगवेगळ्या काही टेस्ट असतील तर त्या ते शेअर करू शकतात.
कसा चेक करायचा ते ना?
हां, म्हणजे जे कोणी पाहणारे आहेत, ज्यांनी पाक केलेला आहे, काही सोप्या पद्धती असतील ते इथे शेअर करू शकतात.
आपले भारतीय पाकशास्त्र खूप विकसित आहे आणि त्याचेच पुढचे पाऊल आयुर्वेदीय औषधी निर्माण आहे.
हे किती जात नाही, व्यवस्थित
याच्यामध्ये खूप काटेकोरपणा, मोजमाप, वेळेचं गणित या सगळ्यांचा मेळ साधावा लागतो, तेव्हाच उत्तम औषध बनते.
मिसळत ना हे आहे ना की हे
आयुर्वेदामध्ये पाकाचे 3 प्रकार सांगितले आहेत, मृदुपाक, मध्यम पाक आणि खरपाक. हे तेल, तूप अशा औषधांना लागू होणारे पाक आहेत.
हां, पाण्यात हे करणार आणि भाजी
म्हणजे औषध खूप कमी तयार झाले, कमी शिजले तर ते खराब होते, मध्यम झाले तर ते योग्य असते आणि जास्त शिजले तर ते जळून जाते.
म्हणजे तसं नाही चालणार आपल्याला. कायम हे पहिल्यांदा याचं चिकट करायला
आणि या प्रत्येक औषधासाठी वेगवेगळ्या परीक्षा असतात. आता आपण या पाकाचा गोळी पाक तयार करणार आहोत.
हे घेतलं की मागे
ते मोठं आहे ना,
गृहिणींना माहिती असेल की पाकामध्ये एक तारी पाक, दोन तारी पाक आणि गोळी पाक
काळ्याचं
आपल्याला ते हे लागेल, आपल्याला जाळी लागेल ना,
असे प्रकार असतात. तर हे औषध जास्तीत जास्त टिकावे म्हणून याचा गोळी पाक केला जातो,
चाळणी.
चाळणी जाळी झाली की हे ना ते ते इथे टप टप पडलं पाहिजे ना.
पण त्याच वेळेस हा पाक जळू नये याची पण काळजी घ्यावी लागते.
टपटप नाही पडला की मग काय उपयोग नाही. अजूनही पॉज नाही घेतलेला.
एकूण या पातेल्याच्या साईजवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की किती मोठ्या प्रमाणात आपण हे औषध बनवतोय. हे साधारण 450 लिटर कॅपॅसिटीचं पातेलं आहे आणि याच्यात आपण आज च्यवनप्राश बनवतो आहोत.
अजून ते बसल.
साधारण पल्प आणि औषधे मिळून 80 ते 100 किलो औषध तयार आहे आणि हे आपण आता त्या पाकात मिक्स करणार आहोत. उद्याही या औषधाचे काही टप्पे आहेत, त्याची सविस्तर माहिती आपण Arham Ayurved चॅनलवर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत.
चार जॉईन झाले.
टेस्ट बघा गरम.
चिटको लागिला.
मला तर मगापासून लागतोय चॉकलेटसारखं.
चॉकलेट
हां, म्हणजे बरोबर लागतोय, गोळी लागते असं म्हणून. तू सांग आनंद, अर्धा वाक्य तू बोल.
बघा.
नाही.
कॉफी येतात ना, सर्व करतात तसं ठेवायचं तसं त्याच्यातले वेगवेगळे आकार वगैरे तयार करता येते.
असंच नाही.
रंग आता छान यायला लागला त्याचा. 50 किलो 100 किलो, 150 किलो, 200 किलो असं.
डोळ्यात तेल घालून बघणे म्हणजे काय याचा अनुभवही अशी औषधे करताना येतो, कारण पेशन्सचा अगदी कस लागतो. आता बराच वेळ म्हणजे 4 ते 5 तास हा काढा उकळतोय. याच्यानंतरची प्रोसेस सांगून आपण आता हे लाईव्ह सेशन बंद करूया. याच्यानंतर आपण हा पल्प या काढ्यात मिक्स करणार आहे. गार झाल्यानंतर याच्यामध्ये 5 ते 7 किलो मध आणि 5 ते 7 किलो इतर औषधे अशी औषधं घालणार आहे. त्याच्याविषयीची च्यवनप्राशविषयीची आणखी माहिती, याची प्रगती वेळोवेळी तुमच्याबरोबर शेअर करत राहू. जे लाईव्हमध्ये जॉईन झाले त्या प्रेक्षकांचे धन्यवाद. शुभम भवतु.
येत नाही.
धन्यवाद.